कळंबोलीमध्ये 8,000 लोक आपण रस्त्यावर गेल्यावरती उतरवले. तुम्ही पाहिलं असाल, आपल्या समस्त हिंदू बांधवांच्या सहकार्यांना रक्तातून घामातून 8,000 लोक आपण रस्त्यावर उतरवलेली. कामोठ्यामध्ये पण आपण 8,000 5,000 लोक रस्त्यावर उतरवू. त्यासाठी आपण ते प्रयत्न करू. आता
पत्रकार आहात, बोला ना.
माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे.
या या या.
आता आपण विषय मांडूया.
हो हो.
मित्रा ये ना पुढे. या. नाही, हा. दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी म्हणजे गेल्या रविवारी कामोठेमध्ये एक प्रकार समोर आलेला आहे. हे पत्रक आहे, त्याच्यामध्ये बायबलचं आणि येशूचा प्रचार करणाऱ्या गोष्टी आहेत आणि हे ख्रिस्ती धर्म संबंधित आहे. आणि ह्या पत्रकाच्या माध्यमातून मोक्षप्राप्तीचा म्हणजे बायबलच्या मान्यतेनुसार मोक्षप्राप्तीचा मार्ग कोणता आहे ते त्यात सांगितलेला आहे, जो सहज आणि सोपा आहे. पण मग तो सहज आणि सोपा कसा आहे, तर त्याची तुलना हिंदू धर्मातील मान्यता सभ्यता यांच्याशी केली गेलेली आहे. आणि हिंदू धर्मातील मान्यता सभ्यता त्या मनुष्य देवता, पूजा, भक्ती, त्याच्यानंतर पुनर्जन्म, त्याच्यानंतर स्वर्ग किंवा नवस किंवा तीर्थयात्रा, या सर्व भजन चिंतन या सर्व गोष्टींशी संबंधित आहे. मग त्यात प्राणायाम आलं, योगायाम आलं, सर्वच आलं. तर मनुष्य मोक्षप्राप्तीसाठी हिंदू धर्मामध्ये ह्या सर्व माध्यमातून जात असतो. पण हा जटिल आहे आणि सोपा मार्ग बायबलमध्ये सांगितला गेलेला आहे, अशी तुलना केली गेलेली आहे. आणि हे पत्रक हे जे न्यूजपेपर वाटणारे आपले जे बांधव असतात सकाळी, त्यांच्या माध्यमातून त्या कामोठेमधील हिंदू बहुल लोकांच्या घरी पोहोचवलं गेलेलं आहे. आज कामोठ्यामध्ये ईसाई लोक किती राहतात? हे काही टक्क्यामध्ये राहतात, अतिशय अत्यल्प. आणि हिंदू हे बहुसंख्यक आहेत, मग ते वेगवेगळ्या पंथाचे असतील. त्यांच्या घरी मोठ्या प्रमाणात हे सर्व पाठवण्यात आलेलं आहे. त्याची पोलीस सखोल चौकशी करतील आणि जो व्यक्ती आहे पाठवणार त्याचं नाव वगैरे आम्ही पोलिसांना देतोय. तर त्या संबंधित आम्ही आज निवेदन देण्यासाठी पोलिसांना आलेलो आहोत. पोलिसांवर आम्हाला पूर्ण विश्वास आहे की हे आमचं निवेदन स्वीकारतील. निवेदन कुठे घ्यावं? हे आमचं निवेदन स्वीकारतील आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून ते सखोल चौकशी करतील आणि आम्हा हिंदू समाजाच्या ज्या भावना दुखावलेल्या आहेत, आम्हाला पूजा पद्धती मान्यतांना ज्या प्रकारे अवमान केलं गेलेला आहे आणि त्या पद्धतीची त्याची तुलना केली गेलेली आहे आणि त्या पत्रकामध्ये ज्या प्रकारे इकडे संपर्क नंबर वगैरे दिला गेलेला आहे, म्हणजे जर आपल्याला ह्यात इंटरेस्ट आलं तर आपण या संपर्क नंबरवर कॉल करायचं आणि पुढे जाऊन त्या ट्रॅपमध्ये आपण अडकलो तर ही धर्मांतरणची एक प्रोसेस आहे, मतांतरणची एक प्रोसेस आहे. वाचणारा हिंदू ख्रिश्चन हे वाचून त्याचं काही नुकसान होणार नाही आहे. वाचणारा जर हिंदू असेल तो नक्कीच या प्रोसेसमध्ये अडकला तर तो ईसाई होणार, ख्रिश्चन होणार, ख्रिस्ती होणार. म्हणजेच काय, त्याचा मूळ धर्म सोडून तो वडिलोपार्जित धर्म आहे, अनादी कालापासून त्याच्या वडिलांनी पिढ्याने पिढ्या चाललेला हा धर्म सोडून तो या प्रोसेसमध्ये अडकला तर तो ख्रिस्ती होणार. याचं गांभीर्य आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आज संपूर्ण देशामध्ये जवळजवळ 65,000 करोडचं बजेट या प्रोसेसचं आहे, ज्याच्यामध्ये हिंदूंचं धर्मांतरण मोठ्या प्रमाणात केलं जातं. आज 1000 वर्षामध्ये म्हणजे ग्रीक संस्कृती संपवली अमेरिका युरोपने, आता त्यांना आशिया खंड संपवायचा आहे, म्हणून त्यांनी 1000 वर्षाची योजना त्यांच्या स्वतःच्या वेबसाईटवर अवेलेबल केलेली आहे. ते 1000 वर्षामध्ये हा आशिया खंड ईसाई बहुल कसं होईल हे धोरण त्यांना त्यांचं राबवायचं आहे आणि त्याच्यासाठी हे सर्व अट्टहास चालू आहे. तेही नवरात्रीमध्ये पितृपक्ष संपताना आणि नवरात्री चालू असताना ज्यांनी कोणी हे कृत्य केलेलं आहे त्याच्यावर पोलीस कठोर कारवाई करण्यासाठी चौकशी करतील आणि योग्य तो न्याय देण्यासाठी आम्हाला सहकार्य करतील. त्यासाठी आम्ही पोलिसांना विनंती करतो आणि समस्त हिंदू समाजालाही विनंती करतो की तुम्ही तुमच्या वडिलोपार्जित हा धर्म कुलानुसार तुम्हाला भेटलेला आहे, तर तुम्ही कुलाचार आणि सदाचार याचं पालन करा, तुमच्या मूळ धर्मामध्ये राहा आणि तुमच्या धर्माचं पालन करून त्या तुम्ही जो मोक्षप्राप्तीचा मार्ग दिलेला आहे किंवा चिंतन मनन भक्तीचा मार्ग दिलेला आहे त्या मार्गावर राहा, स्ट्रेसमधून बाहेर निघा आणि सर्वात पहिले जातीवाद संपवा. आज जातीवाद हा सर्वात मोठा प्रोडक्ट आहे या गोष्टीसाठी पूरक, ज्यामुळे धर्मांतरण करणं खूप सोपं जातं. जातीवादमुळे काय होतंय की हिंदू समाजामध्ये मोठ्या प्रमाणात एक अस्पृश्यता निर्माण होते, एक विषमता निर्माण होते, भेदाभेद वाढते आणि ह्या वाढत्या भेदाभेदमुळे कंपॅरिझन करणं सोपं होतं आणि एखाद्याला हीन भावना दाखवणं कमी होतो आणि एखाद्याला इकडून तिकडे घेऊन जाणं खूप सोपं होतं. त्यामुळे हिंदू म्हणून जगा, एकत्र या, भारतीय म्हणून जगा, देशाला सुरक्षित ठेवा, राज्याला सुरक्षित ठेवा आणि पुन्हा ह्या देशात ब्रिटिश नाही येणार याची काळजी घ्या. सोबतच हे असे पुस्तकं देखील वाटले जातात. हे देखील पुस्तक मी त्यांच्या स्टॉलवरून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये असे काही प्रश्न आहेत, ते वाचल्यानंतर एखादा माणूस हा नशेच्या आहारी जाऊ शकतो किंवा अन्य कोणत्या गोष्टींच्या आहारी जाऊ शकतो आणि बायबल आणि येशूचा याच्यामध्ये उल्लेख आहे, किंबहुना धर्मांतरण होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही सर्वांनी या सर्व गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवा. आपला एखादा शेजारी यात अडकत असेल तर आम्हाला सांगा, आम्ही त्यांना सहकार्य करू. आणि कोणी क्रिप्टो ख्रिश्चन असतील किंवा कोणी हिंदू आहेत जे ख्रिश्चन झालेले आहेत आणि भविष्यात त्यांना पुन्हा हिंदू धर्मात यायचं आहे, त्यांना वाटतं की त्यांच्याकडनं काहीतरी चूक झालेली आहे, त्यांना हिंदू धर्मात येण्याची पुन्हा इच्छा आहे, तर त्यांनी आम्हाला सांगावे, आम्ही विनामूल्य त्यांची घरवापसी करून देऊ आणि ज्या पंथातून तो येता त्या पंथामध्ये त्यांना आम्ही घेऊन जाऊ आणि त्या पंथामध्ये त्यांना मान प्रतिष्ठा मिळवून देऊ. एवढं मी विनंती करून पोलिसांना योग्य ती कारवाई करावी हे आणि सहकार्य करावे यासाठी विनंती करतो.
पोलिसांना किती दिवसाचा वेळ देणार आहे आपण याच्यासाठी?
पोलीस हे सहकार्य नेहमी करतात, त्यामुळे ते 2-4 दिवसाचाच याचा न्यायनिवाडा करतील एवढी खात्री आहे. त्यामुळे त्यांच्या परीने त्यांनी करावं. आम्ही त्यांच्या सहकार्यासाठी अपेक्षित वाट पाहू.
हे जे पत्रक आहे ते फक्त इथे कामोठ्यापुरतं सर्क्युलेट झालेलं आहे.
हे फक्त कामोठ्यापुरता आम्ही चौकशी केली.
कोणती एजन्सी आहे ती?
एजन्सीचं नाव नाही माहिती. अच्छा, इथे हे दिलेलं आहे त्याच्यामध्ये, पण ही कुठली आहे माहिती आहे का? Mount Carmel Retreat Centre, Vettinad, Trivandrum. तर तिथला संपर्क दिलेला आहे आणि वाटप करणारा व्यक्ती कामोठेशी संबंधित आहे.
ओके ओके ओके.
जर पोलिसांनी 3-4 दिवसात काही कारवाई केली नाही तर पुढची दिशा काय असेल?
पुढची दिशा आम्ही पोलिसांना सहकार्य करून अपेक्षित जो जागृतीचं आंदोलन व्हायला पाहिजे ते करू, शांतपूर्ण मार्गाने करू आणि जागृती करू, संविधानिक मार्गाने, शांतपूर्ण मार्गाने जागृतीच्या दृष्टीने आंदोलन करू आणि समाजाला जागृत करू.
संवैधानिक माध्यम.
मुख्य काय आहे की माझाच माणूस चुकत असेल तर मला सुधरवणं, त्याला सुधरवणं पहिलं गरजेचं वाटतं. बाकीच्यांना दुश्मनांना सुधरवण्यापेक्षा आपला माणूस सुधरवणं थोडं सोपं असतं, कारण शत्रुत्व हे त्याच्यामध्येही आहे आणि आपल्यामध्येही असतं. ते जागृत करणं गरजेचं आहे. स्वयंबोध, शत्रुबोध जागृत झाला की प्रत्येक व्यक्ती त्याच्या धर्माचं पालन करेल. मग तो ज्या पंथामध्ये जन्माला येतो त्या पंथामध्ये तो सुखी राहू शकतो. भगवान बुद्धांनीही मोक्षप्राप्तीचा चांगला मार्ग दिलेला आहे. गुरु गोविंद सिंग यांनी देखील मोक्षप्राप्तीचा चांगला मार्ग दिलेला आहे. जैन धर्मामध्ये मोक्षप्राप्तीचा चांगला मार्ग दिलेला आहे. हिंदू धर्मामध्ये, सनातन धर्मामध्ये मोक्षप्राप्तीचा चांगला मार्ग दिलेला आहे. त्यांनी त्यांनी आपल्या धर्माचं पालन करावं आणि त्या धर्मामध्ये राहावं, जेणेकरून हा राष्ट्र खंडित होणार नाही. हा अखंड भारत हा आपला सदैव अजरामर आणि निरोगी आणि निसर्गाला पूरक आणि मानवतेला पूरक राहील आणि जगालाही चांगला संदेश देईल. धन्यवाद.
अशाच प्रकारची पत्रकं राजस्थानमध्ये सुद्धा 2 दिवसापूर्वी वाटण्यात आली. त्याचबरोबर कुलाब्यातल्या मास्कर्स गॅलरीमध्ये हिंदू देवी देवतांचे अश्लील चित्र आणि नग्न चित्र काढण्यात आले, त्याच्याबद्दल काय सांगाल?
त्याविषयी माझा काही फार अभ्यास नाही, मी काही वाचलेलं नाही आहे, त्यामुळे काही बोलणार नाही. पण अखंड हिंदुस्थानमध्ये प्रत्येक राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात धर्मांतरण चालू आहे. आज पंजाबची अवस्था पाहिली तर पंजाबमध्ये जवळजवळ 1 लाख पास्टर फिरतायत जे हिंदूंचं धर्मांतरण करतायत. गत 2.5-2 वर्षामध्ये जवळजवळ 3.5-3 लाख क्रिप्टो ख्रिश्चन पंजाबमध्ये झालेले आहेत. आज जे पूर आलेला आहे त्या पुराच्या माध्यमातून सेवाभावी संस्थांना संधी भेटलेली आहे की या आपल्या धर्मांतरित झालेल्या क्रिप्टो हिंदू बांधवांना, ख्रिश्चन शीख बांधवांना भेटायचं, त्यांच्याशी मैत्री करायची आणि त्या मार्गातून त्यांना पुन्हा हिंदू धर्मात आणता येईल का संवादच्या माध्यमातून, हा प्रयत्न देखील केला जाईल.
सर, यांना मोठा फंड फॉरेन कंट्रीजमधून येतो असं खरं आहे काय?
म्हणजे इंटेलिजन्स डिपार्टमेंट वगैरे यांच्याकडे याची सर्व माहिती असते, पण काही गोष्टींची पूर्तता, सिव्हिल मॅटर्स तुम्हाला माहिती आहे. सिव्हिल मॅटर्समध्ये एखादा सिव्हिल फ्रॉड आपल्याला प्रूव्ह करायचं झालं तर 20-20 वर्ष लागतात.
हो, बरोबर.
त्यामुळे ह्या सर्व गोष्टी उपलब्ध नसतात. तरी पण गव्हर्नमेंटने मधल्या काळामध्ये 25,000 संस्था बंद केल्या, त्याच्यामुळे हे कुठेतरी कमी प्रमाणात आलेलं आहे. तर तरी सिव्हिल फ्रॉड्स म्हटलं तर सर्वच गोष्टी उपलब्ध नसतात, त्यामुळे ह्या गोष्टी ऑफिशियल ऑन रेकॉर्ड सहजच येत नाही.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद. हां, बोल ना.
बोलो भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. आज या ठिकाणी धर्मभूमी कामोठे येथे पोलीस स्टेशन समोर आपण सर्व हिंदू बांधव जमलेलो आहोत. त्याचं एकमेव कारण म्हणजे Mount Carmel Retreat Centre Vettinad Trivandrum यांच्या माध्यमातून त्यांच्या अनुयायांच्या मार्फत कामोठ्यामध्ये जवळजवळ 10,000 पत्रकं वाटली गेली. त्या पत्रकं वाटण्यामध्ये आमचा काही आक्षेप नाही, पण त्या पत्रकांमध्ये जो मसुदा आहे तो खऱ्या अर्थाने त्याच्यावर आक्षेप घेण्यासारखा आहे. कारण त्याच्यात त्यांनी एक फक्त मी पॅराग्राफ तुम्हाला वाचून दाखवतो. त्याच्यावर असं लिहिलेलं आहे की यह मोक्ष पूरी तरह से एक मुफ्त उपहार है या कृपा है. इस मोक्ष को प्राप्त करने के लिए आपको संग्रह बक्से में धन जमा करने, मनुष्य देवी देवताओं को धन देने, पहाड़ों पर चढ़ने या एक के बाद एक तीर्थ केंद्रों पर जाने की आवश्यकता नहीं. आता के एक के बाद एक तीर्थ स्थानों पे कौन जाता है? तो हिंदू समाज जाता है. पहाड़ों पे किसके देवी देवता हैं? हिंदुओं के देवी देवता हैं. धन बॉक्स में मतलब आपण डोनेशन आपण कोणाला देतो? आपल्या मंदिरांमध्ये देतो. म्हणजे खऱ्या अर्थाने हिंदू धर्म आणि पूजा पद्धती याच्यावर आक्षेप घेणारा, याच्यावर टीका करणारा असा पत्रक जो आहे तो कामोठ्यामध्ये 10,000 लोकांपर्यंत पोहोचवला गेला. 1400 वर्षापूर्वी इस्लाम आलं आणि 2000 वर्षापूर्वी जे आहे ते ख्रिश्चन धर्म आलं आणि लाखो वर्षांपूर्वीचा हा जो सनातन हिंदू धर्म आहे, या लोकांना हे लोक आता धर्म शिकवत आहेत आणि धर्म शिकवत नाही आहे तर हे खऱ्या अर्थाने अधर्म शिकवत आहेत. धर्म का नाही शिकवत आहे? कारण जर आपण आपल्या पोरांना धर्म शिकवू शकलो नाही तर अशा पद्धतीचे लोक आपल्याला आणि आपल्या पोरांना अधर्म शिकवायला एकत्रित होत आहेत. खरं आहे की नाही? आणि जर तुम्ही या गोष्टीमध्ये एक गोष्ट लक्ष दिलात तर आपल्याकडे काय म्हणतात, धर्मो रक्षत रक्षितः. जर धर्माची आपण रक्षा केली तर धर्म आपलं रक्षण करेल, पण धर्माचं रक्षण करण्यासाठी आपल्याला हातात तलवार घेण्याची गरज नाही आहे. काय गरज आहे? जसं मुसलमान दर शुक्रवारी हा मस्जिदीत जाऊन आपल्या धर्माचं त्या ठिकाणी अभिवादन करतो, आपल्या देवाची पूजा करतो, जसं ख्रिश्चन प्रत्येक रविवारी चर्चमध्ये जातो आणि आपल्या देवाची आराधना करतो. चर्च नसेल तर एखादा गाळा घेतो, गाळा नसेल तर एखादी शाळा घेतो, पण दर रविवारी तो एकत्रित होतो. याच पद्धतीने हिंदू धर्माला एकत्रित होण्याची गरज आहे. आपल्या मुलाबाळाला, आपल्या येणाऱ्या पिढीला धर्म शिकवण्याची गरज आहे. नाहीतर खऱ्या अर्थाने अशी लोक येऊन आपल्याला अधर्म शिकवून जातील. खरं की नाही? पण हे सगळं ऐकून आपल्याला घरी जाऊन शांत झोपायचं नाही आहे. 700 वर्षानंतर कुठेतरी आता आपण जागृत झालो आहोत. किती वर्षानंतर? 700. 1300 वर्ष हिंदू धर्मावर लोकांनी घाला घातला, आक्रमण केले, हिंदू धर्म संपवण्याचा प्रयत्न केला. केला की नाही केला? पण मी तुम्हाला या ठिकाणी एक गोष्ट सांगतो की जगात शेवटचा एक हिंदू जर असेल, त्याच्या अंगात रक्ताचा एक थेंब असेल, तिथून परत हा हिंदू समाज एकत्रित होऊन एवढाच मोठा तुमच्या समोर दिसणार आहे. म्हणून घरी जाऊन तुम्ही कोणीही झोपू नका. आपण 700 वर्ष झोपलो, आता पुढच्या 200 वर्ष हे आपल्याला जागृत राहायचं आहे. जसं आता मोहनजींनी सांगितलं की त्यांच्याकडे 1000 वर्षाची प्लॅनिंग तयार आहे, तर जर तुम्ही हे 200 वर्ष परत हिंदू हिंदू धर्माचा प्रचार प्रसार आणि चांगल्या पद्धतीने धर्म समजून घेतला तर पुढच्या 1000 वर्ष आपण लोकांना लढा देऊ शकू. या पद्धतीने मी आज तुम्हाला या व्यासपीठावरून विनंती करतो, थांबतो. आणि मी प्रशासनाला अशी विनंती करतो की आज खऱ्या अर्थाने 100-150 लोक आम्ही या ठिकाणी येऊन तुम्हाला निवेदन देतोय. या निवेदनाच्या माध्यमातून तुम्हाला माहिती आहे काय घडलंय, ते जे घडलंय त्याची तुम्ही सखोल चौकशी करा. सखोल चौकशी केल्यानंतर जे पण त्याच्यात हे प्रॉब्लेम जे लोक आहेत त्यांच्यावर चांगली मोठी कारवाई करा. आणि जर तुम्ही येणाऱ्या 7, 8, 10 दिवसामध्ये ती कारवाई केली नाही तर कामोठे या धर्मभूमी कामोठ्यामध्ये जवळजवळ एक 8-10 हजार हिंदूंचा सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही एक मोठा असा मोर्चा काढू आणि प्रशासनाला हा प्रश्न विचारू की जर अशा पद्धतीने आमच्या धर्मावर कोणी टीका करत असेल तर आम्ही त्याच्या विरुद्ध एल्गार का पुकारू नये. म्हणून आम्हाला आमची प्रशासनाला अशी विनंती आहे की अशा सर्व लोकांवर योग्य ती कारवाई करावी. एवढं बोलतो, थांबतो. जय जय महाराष्ट्र. धन्यवाद.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, सनातन हिंदू धर्म की जय.
त्यामध्ये ऍड करता आलं ते ऍड कर.
श्रीराम, जय जय श्रीराम, हर हर.
आता नुकताच जे पावसाळी अधिवेशन झालं त्यामध्ये हा विषय चांगल्या प्रकारे रंगवला गेला. तर मला असं वाटतंय की येणाऱ्या काळात कायदा येईल, लवकरच येईल आणि महाराष्ट्रामध्ये जी अवैध धर्मांतरण बंदी कायद्याची आवश्यकता आहे ती पूर्ण होईल. तर महाराष्ट्र सरकारला या माध्यमातून मी विनंती करतो की तुम्ही शर्थीचे प्रयत्न करा आणि सामाजिक सलोखा टिकावा, योग्य व्यक्ती हा योग्य धर्मात राहावा. विनाकारण कोणीतरी फसवणूक करून, प्रलोभन देऊन, त्याच्या अज्ञानाचा फायदा घेऊन त्याला जर धर्मांतरित करत असेल तर त्याला त्याच्या मूळ धर्मात राहण्याचा अधिकार आहे आणि तो कायद्याने दिला गेला तर तो सर्वात जास्त सोपा राहील. कारण सेवा संस्था म्हणून आम्ही किती दिवस हे करणार? आमच्याकडे लिमिटेशन्स आहे, आमचं कुटुंब आहे, आम्हालाही घरदार आहे. तुम्ही कायदा बनवलात तर हे खूप सोपं होईल आणि जो ज्या धर्मात जन्माला आलाय तो त्या धर्मात राहील. विनाकारण विनाकारण धर्मांतरण करणे आणि सामाजिक सलोखा बिघडवणे हे योग्य नाही, म्हणून कायदा आवश्यक आहे. तर महाराष्ट्र सरकारला मी विनंती करतो की अवैध धर्मांतरण बंदी कायदा लवकरच महाराष्ट्रामध्ये आणावा. धन्यवाद.